जय भीम. जीवन मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे असे प्रेरणादायी संदेश आणि विचार आपल्यापर्यंत पोहोचवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली त्यांचं निधन झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे की चैत्यभूमी या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी करण्यात आला आणि त्यांच्या अस्थी ज्या होत्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी देण्यात आल्या, ठेवण्यात आल्या. पण बऱ्याच जणांना माहीत नसलेल्या असे काही ठिकाणं आहेत जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. तसंच अमरावतीमध्ये असलेल्या त्यांच्या अस्थी, त्याखेरीज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी हे त्यांच्या मित्रपरिवारांकडे, त्यांच्या मानणाऱ्या विचारधारेशी संलग्न असणाऱ्या त्यांच्या मित्रपरिवाराकडे देखील आहेत. त्यातलेच काही ठिकाण हे नाशिकमध्ये आहे, याची बऱ्याच जणांना कल्पना नसेल. नाशिकमध्ये पिंपरी सय्यद या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थीचं जतन केलेले आहे आणि आपल्या सर्वांना जाणून नवल वाटेल की नाशिकमध्ये तीन ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थी आपल्याला बघायला मिळतात. त्यातलं मी जसा उल्लेख केला, पिंपरी सय्यद इथे बाबासाहेबांची अस्थी आहेत. त्यानंतर आडगाव, नाशिकमध्ये आडगाव या ठिकाणी देखील बाबासाहेबांच्या अस्थी आहेत आणि नाशिक शहरातील रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय या ठिकाणी देखील बाबासाहेबांच्या अस्थीचं जतन हे चांगल्या प्रकारे करून ठेवलेले आहे. अशाच ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत आणि हा जो वारसा आहे तो जपणार आहे. नाशिक शहरापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारं हे छोटंसं गाव म्हणजे सय्यद पिंपरी. इथे गेले गेले आपल्याला तेथील लोकं आजूबाजूच्या गावातून बाबासाहेबांच्या अस्थीचं दर्शन घेण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी पायी येत असतात. आणि बघूयात आपण तिथला इतिहास आणि तिथली माहिती. डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न महापरिनिर्वाण दिन. अथांग महासागर, अथांग जनता ही बाबासाहेबांच्या प्रतिमेला, त्यांच्या अस्थीला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी येथे जात असते. पण नाशिकमध्ये असे एक ठिकाण आहे जिथे बाबासाहेबांच्या अस्थीचं जतन केलेलं आहे. नाशिक शहरामधलं एका छोट्याशा गावामधलं सय्यद पिंपरी किंवा पिंपरी सय्यद अशा नावाने या गावाचा उल्लेख होतो. आपण याच आज ह्या गावामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या मागे दिसत आहे ती बाबासाहेबांची अस्थी, जी गेल्या अनेक वर्षापासून इथे जतन करून ठेवलेलं आहे आणि त्याचं छान प्रकारे स्तूप देखील बांधलेला आहे. आपल्यासोबत आहेत या गा गावातील ग्रामस्थ तसेच ये याची सगळी निगा राखणारे ग्रामस्थ महेंद्र निकम. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत इथला इतिहास.
प्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी बौद्धाचार्य महेंद्र जयवंत निकम या गावचा सुपुत्र या नात्याने आपल्यासमोर मी या चैत्यस्तूपाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आमच्या गावची खऱ्या अर्थाने ओळख या चैत्यस्तूपामुळे होते, कारण बाबासाहेबांच्या खऱ्या अस्थी असलेला हा स्तूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. बऱ्याच वर्षापासून दुर्लक्षित राहिलेला स्तूप गेल्या अकरा वर्षापासनं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून या स्तूपाला एक नवी ओळख निर्माण झाली आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या अस्थी असलेला हा स्तूप जनसामान्यांना, बहुजनांना या ठिकाणी अनुभवायला, बघायला मिळाला. आणि ज्या लोकांना सहा डिसेंबरला चैत्यभूमीला जायला जमत नव्हत नाही किंवा शक्य होत नाही किंवा ज्यांच्याकडनं हा स्तूप, हा चैत्य दुर्लक्षित राहिला, ही तसं बघितलं गेलं तर तीस मे एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी या स्तूपाची निर्मिती झाली. तीस मे अठ्ठावन्न पासून तो मधला काळ बघता, दोन हजार चौदा पर्यंतचा काळ बघता बऱ्याच अंशी बऱ्याच लोकांना या स्तूपाबद्दल काहीही माहिती नव्हतं. आजूबाजूच्या गावातल्या लोकांना माहिती होतं की इथे अस्थी आहेत, इथे बाबासाहेबांच्या अस्थी असलेले स्तूप आहेत, इथं पवित्र स्थळ आहे, याच ठिकाणी चावडीवर बाबासाहेब येऊन गेले, या ठिकाणी चावडीवर बाबासाहेब बसले, लोकांना संबोधन केलं. इथपर्यंत ह्या पंचक्रोशीतल्या गावांना फक्त माहिती होतं.
या ठिकाणाचं ऐतिहासिक महत्त्व जाणून घेतलं आणि ऐतिहासिक वारसा असलेलं हे ठिकाण सर्वज्ञात होण्यासाठीच हा आपला हा प्रयत्न आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जनमानसात पोहोचणार आहोत आणि त्यांना या अस्थीचं, या ठिकाणाचं महत्त्व पटवून देणार आहोत. जसं आपल्याला बौद्धाचार्यांनी सांगितलं की इथे मुकुंदराज आंबेडकर यांच्या हस्ते एक बोधिवृक्ष लावण्यात आलं आणि अस्थी ठेवण्यासाठी हे स्तूपाचं स्मारक बनवण्यात आलं. आपल्यासोबत आहेत आपल्यासोबत पी एल लोखंडे यांचे नातू. पी एल लोखंडे एक अशी व्यक्ती जी बाबासाहेबांसोबत सदैव राहत होती आणि त्यांनी बाबासाहेबांचे अस्थी इथे घेऊन आले आणि खऱ्या अर्थी ह्या सय्यद पिंपरी गावामध्ये अस्थी उभारण्याचं काम, अस्थिचं जतन करण्याचं काम कोणामार्फत झालं असेल तर पी एल लोखंडे यांच्यामार्फत झालं. आणि आपल्या समवेत आज आहेत ते त्यांचे नातू, ते म्हणजे धनंजय लोखंडे. आपण त्यांच्याकडनं इथला इतिहास जाणून घेऊया.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन नंतर बाबासाहेबांच्या हस्ते असलेले तीन ठिकाण आहेत. ते ठिकाण म्हणजे पहिले नागपूर, त्यानंतर मुंबई आणि तिसरा नंबर तिसरा नंबर तसं म्हणता येणार नाही. तसं एकोणीसशे अठ्ठावन्न सालीच या स्मारकाचं या ठिकाणी वर्धापन दिवस आपलं लोकार्पण झाला. तसं भारतातलं पहिलं स्मारक म्हणावं लागेल या स्मारकाला. आणि गेली दहा वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट नंतर दादर चैत्यभूमी या ठिकाणी निर्मिती झाली. आमचा दावा आहे हे तीन ठिकाणं जरी या ठिकाणी बाबासाहेबांच्या हस्ते असलेले ठिकाण असतील, पण खरं ठिकाण जर भारतातलं पहिलं क्रमांकाचं असेल ते आमचं सिद्धपिंपरी गावचं स्मारक असेल. भारतातला पहिला स्मारक या सय्यद पिंपरी गावचा या ठिकाणी ठरला जातो. याचा कोणी दावा जरी केला तरी आमच्याकडे त्याचे सबब पुरावे आहेत. आणि त्यानंतर या स्मारकाला आतापर्यंत शासनाने कुठली या ठिकाणी शासकीय मदत म्हणा किंवा शासकीय यंत्रणेखाली कुठल्या या ठिकाणी नियोजन केलं नाही. मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी या कलेक्टर असेल किंवा कोणी प्रशासन असेल या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे दुर्लक्षित असलेले स्थान आहे. या स्थानाकडे शासनाने लक्ष देऊन योग्य तो या ठिकाणी निधी उपलब्ध करून या स्मारकाला अ दर्जा असेल, ब दर्जा असेल, ज्या कॅटेगरीमध्ये असेल त्या दर्जामध्ये बसवण्याचा प्रयत्न शासनाने करावा असा आमचा सगळ्या नागरिकांचा प्रयत्न आहे. तशी समाज कल्याण विभागाकडे आम्ही फाईलसुद्धा जमा केलेली आहे. या विषयावरती शासनानं दखल घेऊन आम्हाला न्याय देव मिळवून द्यावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.
आत्ताच आपण गावचे बौद्धाचार्य आणि पी एल लोखंडे यांचे नातू यांच्याकडून या वास्तूची, या ठिकाणाची, या स्मारकाची माहिती जाणून घेतली. आणि हा इतिहास हा केवळ साधा इतिहास न नसून त्यासाठी करावी लागलेली मेहनत, त्यासाठी लागलेली धडपड, ग्रामस्थांनी केलेली मदत, या सगळ्या धडपडीमुळे आज हे आपले वास हे स्मारक आज आपल्यासमोर आपल्याला डौलानं उभं राहताना दिसतं आहे. व्हिडिओच्या निमित्ताने यूट्यूबच्या माध्यमातून मला सर्व माझ्या फॉलोअर्सला, माझ्या सबस्क्रायबरला हेच सांगायचं आहे की हे जे ठिकाण आहे, हे जे सर्वज्ञात नसलेलं ठिकाण आहे, पण आपण अवश्य एकदा तरी ह्या ठिकाणी भेट द्यावी. आणि आम्ही सुरू केलेला प्रयत्न गावागावामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन बाबासाहेबांचे विचार कसे पेरता येईल, बाबासाहेबांचे विचार घेऊन पुढे कसं जाता येईल आणि त्यासोबतच पुढची पिढी कसं सक्षम करता येईल यासाठीचा आमचा प्रयत्न हा पूर्णतः चालू आहे. यांच्यासारखे बौद्धाचार्य, ग्रामस्थ, मोठ्या बाबासाहेबांचा सहवास लाभलेले त्यांचे अंगरक्षक, त्यांचे नातू, अशा सर्व ग्रामस्थांचा आम्हाला पाठबळ आहे आणि आपल्यासारख्या जनतेचा त्याला प्रतिसाद आहे. हे निश्चितच आम्हाला जाणून त्याचा आनंद होतो. आणि हा सगळा विचार, बाबासाहेबांच्या कामाचा विचार आणि त्याचा जागर हा लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांनी या सय्यद पिंपरी गावामध्ये येऊन बाबासाहेबांच्या अस्थीचं दर्शन करावं, हीच हेच तुमच्यासाठी आवाहन आहे. धन्यवाद.